का मित्रांनो, माझं नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादला राहतील आहो, जिल्हा नांदेड. आता तुम्हाला आणि धर्माबादची एक गोष्ट सांगायची होती. ते एकदम प्रसिद्ध खिचडी आहे इथं, फक्त 15 रुपये. हां, सगळेजण आवडीनं खातात इथं खिचडी. तुम्हाला ते दुकान बी दाखवतो आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. मी ना तुम्हाला अकोल्याचा ब्लॉग टाकला, लय सपोर्ट केला तुम्ही, thank you मित्रांनो. तुम्हाला सपोर्ट देण्यासाठी मला तुमचं thank you तुम्हाला. तर आता का नाही तुम्हाला त्या खिचडीच्या दुकानात देतो आणि लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन ऑन करा, माझी न्यू एपिसोड तुम्हाला येत जाईल. हा, मग भेटूया त्या खिचडीच्या दुकानात. चला चला. आता हे मंदिरला कलर मारले बघा, लय दिवसापासून कलर नाही मारले नाही बघा. चला, हे बघा मंदिर. आता आपण आलेलो खिचडीच्या दुकान, एकदम प्रसिद्ध ला तुम्हाला दाखवतो बघा. माझे पप्पा इथं दुकानात गर्दीच आहे. हे बघा खिचडी दुकान गर्दी आहे. आणि चाय टपरी शी साई, तर चहा टपरी तर लय मस्त चहा भेटते, फक्त 5 रुपये. बघू शकता. हा, चला अंदर जाऊ. हे बघा माझे पप्पा हाय, तुम्हाला अंदर गेल्यावर दाखवतो. हे बघा दुकानाचं नाव, हे दुकानाचं नाव आहे. आता पप्पा माझी खिचडी घेत आहे. हे बघा अंदर गेलेले आहे. आता मी बी जातो अंदर. मी गेलो अंदर. आता बस तिथून हे खिचडी माझे पॅकेट, माझे पप्पा
प्रसिद्ध खिचडी दाखव.
हे खिचडी.
ते दाखव.
हे अशी खिचडी भेटते, कढी. हे बघा धर्माबादची प्रसिद्ध खिचडी, हे खिचडी आहे. चायची टपरी, तिथं
10 रुपये ले बेटा.
भजे आहे तिथे, पापड आहे खाली, बघू शकता.
10 रुपये.
आता तुम्हाला माझी प्लेट दाखवतो.
गर्दी किती आहे म्हणून.
हे बघा गर्दी. आता मग हे माझा टेबल आहे, खिचडी आहे इथं. आता इथं घुसा लागते पतली गलीत. हे बघा खिचडी. हे गो माझ्या पप्पानं खाऊन बी घेतला एक घास. हाय, हे कढी. ठेवू का?
सुपर, एक नंबर.
माझे पप्पा आणि मी कनी इथे खिचडी खातात. हे बघू शकता, आता खिचडीमध्ये मी मुरमुरे टाकलाय बघा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता प्रसिद्ध हॉटेलमध्ये आलो. फक्त 15 रुपयाला धर्माबादची स्पेशल खिचडी आहे, खूप प्रसिद्ध आहे. आम्ही नेहमी, माझा मुलगा आणि मी येतो. तर तुम्हाला माहिती असो, तुम्हाला सांगत आहो, खूप छान खिचडी आहे. हे बघा, हा माझा मुलगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, मुलाला सपोर्ट करा. आम्ही तुमचे खूप आभारी राहू. चॅनलला सबस्क्राईब करून मुलाला चांगला सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.